नाही म्हणून. आज त्या बिचारे आमच्या भगिनीवर आलं, त्या भगिनीने आई घरच्यांना कळवलंय की मला महाराष्ट्रातनं बदली करा, महाराष्ट्रात मला भविष्य नाही. हे मी तुम्हाला आतमधली बातमी सांगतो.
देवेंद्र फडणवीस ज्यांनी यांनी भेट घेतली त्यांची फेरी फुकट जाणार का नाही? जसं जमील शेख असेल आणि इतर मोठ्या.
जमील जमील शेखचं प्रकरण तर उघड आहे ना. आज चोपन्न दिवस झाले आश्वासन देऊन. चोपन्न दिवसामध्ये तुम्ही आम्हाला सांगितलेलं, मुख्यमंत्री महोदयांनी भरसभेत सांगितलं होतं की आम्ही फेर चौकशी करू. कुठे चौकशी? मला आनंद आहे की मुख्यमंत्र्यांनी महादेव मुंडेच्या पत्नीला न्याय दिला, तिला बोलवून घेतलं, समोर बसवलं, तिला पाहिजे तो पोलीस अधिकारी दिला आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांनी आता इन्व्हेस्टिगेशन सुरू केलेलं आहे, तपास सुरू केलाय, योग्य दिशेने चालू आहे असं आसावरी मुंडे त्या म्हणजे त्या ज्ञानेश्वरी मुंडेंचा मला फोन वगैरे, त्यांच्या भावाचा वगैरे फोन येत असतो, ते नेहमी सांगत असतो योग्य आहे. आभार देवेंद्र फडणवीसांचेच आभार. पण देवेंद्रजी, तुम्हाला प्रश्न आहे की हे मुसलमान आहेत म्हणून यांना न्याय मिळणार नाही का? याच्यातला आरोपी एका राजकीय पक्षाशी संबंधित आहे म्हणून याला न्याय मिळणार नाही का? दोन पोरी आहेत, दोन पोरी त्या जमीलला, त्या दोन्ही पोरी चांगल्या सुशिक्षित नव्वद टक्के मिळवल्या दहावीत, पण फी भरायला पैसे नाही आहेत देवेंद्रजी. बायको दररोज रडते, बायको आमच्याकडनं पैसे घेत नाही. म्हणजे हात जोडून विनंती आहे, तुम्ही आश्वासन दिलंय ना, विधानसभेतल्या आश्वासनांना जर किंमतच उरली नसेल तर विधानसभेत जाणं येणं पण बंद करावं लागेल आम्हाला. जर राजकीय दबावापोटी सगळे तपासच दाबले जाणार असेल की नको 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 हे मंत्रिमंडळातनं बाहेर पडतील, नको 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 हे मंत्रिमंडळातनं बाहेर पडतील, तर जनताला जनता महाराष्ट्रातनं बाहेर पडेल. मी अत्यंत महत्वाच्या विषयाकडे वळतोय. मी अभिनंदन करतो एकनाथ शिंदे साहेबांचं की काल कल्याण डोंबिवलीमध्ये अनधिकृत इमारतींमध्ये आणि न्यायालय जे काय चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी भूमिका घेतली की या सगळ्या इमारतींना आम्हाला वाचवावं लागेल, काहीतरी म्हणजे जे काय कारण दिलं ते पत्रकार परिषदेत जे काय बोलले ते बोलले. माझे परत त्यांना हात जोडून विनंती आहे, अनाथांचा नाथ म्हणून त्यांची आजकाल महाराष्ट्रात ओळख आहे. मग हे फक्त कल्याण डोंबिवली फक्त मर्यादित राहणार आहे?
कळव्याला बावन्न बिल्डिंगना नोटीस आल्या. शीळ, दिवा, डायघर इथे तर भीतीचं वातावरण आहे. आणि याच्यामध्ये सर्वात मोठं काय आहे तर काही जण मुद्दामून जातात बिल्डिंग मध्ये. आज तुम्हारी बिल्डिंग टूटने वाली है, रस्ते पे आ जाओ. आज तुम्हारी बिल्डिंग टूटने वाली है, रस्ते पे आ जाओ. आज तुम्हारी टूटने वाली है, रस्ते पर आ जाओ. ते तिथली गरीब माणसं नोकरी धंदा सोडून दररोज रस्त्यावर येतात. महानगरपालिकेचे अधिकारी दररोज नऊ वाजता तिथे पोहोचतात. एकाही बिल्डिंगवर कारवाई होत नाही, पोलीस पोहोचतात. हे काय नाटक चालू आहे? याच्यात सरकारला भूमिका घ्यावी लागेल. जे अनधिकृत इमारती आहेत त्या इमारती तुम्ही बेघर करणार आहात का लोकांना? तुम्हाला न्यायालयासमोर जाऊन भूमिका मांडावी लागेल. कळव्यामध्ये काल बावन्न इमारतींना नोटिसा देण्याची तयारी सुरू झालेली आहे. बावन्न इमारतींना नोटिसा देऊन जर तुम्ही पाडण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करणार असेल तर कळव्यामधली बावन्न लोक जाणार कुठे? शीळ, दिव्या, डायघरमध्ये तर भीतीची परिस्थिती, दहशत निर्माण करून टाकली आहे. मग जर कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे साहेब तुम्ही भूमिका घेऊ शकता तर तुम्हाला ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा, डायघर, शीळ या परिसरासाठी सुद्धा भूमिका घ्यावी लागेल. मोर्चा आम्ही करू शकतो, लोकांना रस्त्यावर आम्ही उतरू शकतो, पण शेवटी भूमिका सरकारला घ्यायची आहे. आम्ही सरकारमध्ये नाही आहे. मी फक्त तुम्हाला आठवण करू देऊ इच्छितो. एक काळ असा आला होता जेव्हा वागळे इस्टेटपासून शीळपर्यंत सगळ्या बिल्डिंग तोडण्याचा निर्णय झाला होता अनधिकृत. तेव्हा तुम्ही माननीय शरद पवार साहेबांची भेट, तुम्ही प्रताप सरनाईक, राजन विचारे असे तुमचे तीन आमदार आणि डोंबिवलीचे एक आमदार असे चौघ जण येऊन भेटले होते. तुम्हाला पवार साहेबांनी शब्द दिलेला की इतक्या अमानुषपणाने सरकार वागणार नाही, मध्यमार्ग काढू पण कोणाला बेघर करणार नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे, गरीब माणूस हा छप्पर शोधत असतो, तो येतोच कशाला? पोटासाठी, आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांसाठी, आपल्या पत्नीसाठी तो घर शोधतो. ते घर शोधत असताना त्याला बिचारायला काय माहिती असतं हे सगळं लीगल आहे, इलिगल आहे, काय आहे, कसं आहे. तो घर घेतो आणि आज त्याला जेव्हा तुम्ही बेघर कराल, हा बांधणारा बिल्डर कोण, त्याच्यावरती काय कारवाई होणार? ते अधिकारी जे तिथे होते त्यांच्यावरती काय काय कारवाई होणार?
गोरगरिबांना घराच्या बाहेर काढणं आणि नंतर इमारती तोडणं हे काही योग्य नाही. याला आमचा विरोध असेल आणि याच्यानंतर आम्ही हा विरोध अजून जोरात करू. पण आमची एकनाथ शिंदेकडनं एवढीच अपेक्षा आहे, शिंदे साहेबांकडनं, की जो न्याय कल्याण डोंबिवलीला लागला तोच न्याय तुम्हाला कळवा, मुंब्रा, शीळ, दिवा, डायघरला द्यावा लागेल. शीळ, दिवा, डायघरच्या इमारती सोडून तुम्ही त्यांच्यावर अन्याय आणि एकाला न्याय देऊ शकत नाही.